जून महिन्यात कोणत्या राशीच्या आयुष्यात काय घडणार ही मालिका आम्ही सुरू केल्यापासून वृश्चिक राशीचे लोक खूप मागे लागले होते की वृश्चिक राशीचा व्हिडिओ कधी येणार. तर आता आला आहे वृश्चिक राशीचा व्हिडिओ. जून दोन हजार चोवीसमध्ये वृश्चिक राशीच्या आयुष्यात कोणत्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतात खरे, पण तरी देखील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या आयुष्यामध्ये जून महिन्यामध्ये घडणार आहेत महत्त्वाच्या घटना. कुठल्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत? त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा होणार आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे, व्यवसायात काहीतरी नवीन करण्याचा विचार ते करत असतील तर त्यातही ते यशस्वी होतील, कुटुंबातील सदस्यांचं सहकार्य त्यांना मिळणार आहे, आयुष्यात प्रगती करण्याची हीच वेळ आहे, करिअर आणि व्यवसायात अनेक उत्तम संधी या महिन्यामध्ये त्यांची वाट बघत आहेत. मंडळी, तसं वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह, त्यामुळे मंगळाचा तापटपणा यांच्या स्वभावात येतोच. तसं तर वृश्चिक राशीचे लोक स्वभावाने दयाळू असतात, पण जर यांच्या कोणी वाट्याला गेलं तर मात्र ही लोक त्या व्यक्तीला सोडत नाहीत. साम दाम दंड भेद अशा तिन्ही गोष्टींचा वापर करून ही लोक यांचं ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करतात. वृश्चिक राशीच्या लोकांशी शहाण्यानी पंगा घेऊ नये असा सल्ला अनेक ज्योतिषी देतात, कारण वृश्चिक राशीच्या स्वभावात असणारा तापटपणा जर तुम्ही त्यांचे विरोधक असाल तर तुमचं नुकसान करणारा ठरतो. तसं तर वृश्चिक रास बुद्धिमान रास आहे, त्याचबरोबर मेहनत करण्याची सुद्धा यांची तयारी असते. यांचं जे ध्येय आहे ते गाठण्यासाठी बुद्धी आणि मेहनत या दोन्हीचा अगदी व्यवस्थित वापर हे करतात. यांनी एकदा एखाद्याला आपलं मानलं की त्या व्यक्तीसाठी या भरपूर कष्ट घ्यायला तयार असतात, पण समोरच्याकडनं जर यांना तसा प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र हे समोरच्याला सोडत नाहीत. समोरच्याला माफ करणं मग यांच्या स्वभावात नसतं. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी जर स्वतःवर लक्ष केंद्रित केलं आणि स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दिलं तर ही यशाची मोठमोठी शिखरं सहज पार करू शकतात, सहज गाठू शकतात. इतकी क्षमता वृश्चिक राशीच्या व्यक्तींमध्ये असते. फक्त त्यांनी त्यांच्यामध्ये असणारी ऊर्जा ही सकारात्मक दिशेने लावायला हवी. मंगळाची ऊर्जा वृश्चिक राशीमध्ये बघायला मिळते. धडाडीपणा, एखादी गोष्ट करून टाकणं हे यांच्या स्वभावात बघायला मिळतं, पण या सगळ्या गोष्टींचा वापर त्यांनी सकारात्मकतेने करायचा आहे हे लक्षात ठेवा, कारण मग यांची प्रगती कोणीही अडवू शकत नाही.
आता जून महिन्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना काही बाबतीत खूप चांगले परिणाम देणारा ठरणार आहे, परंतु काही बाबतीत सावधगिरी सुद्धा बाळगावी लागेल. सर्वप्रथम तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल की तुम्ही विनाकारण कोणाच्याही भांडणात पडू नये, अन्यथा तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं तर जर तुम्ही कोणत्याही योजनेत आधी पैसे गुंतवलेले असतील तर त्याचा लाभ तुम्हाला या काळात मिळू शकतो. जून महिन्यात तुम्हाला खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल. तसं जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला व्यवसायामध्ये चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. फक्त जर तुमचा व्यवसाय भागीदारीत असेल तर थोडं सावध राहा. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशनचे योग आहेत, उत्पन्न वाढू शकतं. आता जी मंडळी प्रेमात आहेत त्यांच्यासाठी हा महिना आनंदाचे क्षण देणारा जरी ठरणार असला तरी काही बाबतीत तणावाचा सामना सुद्धा तुम्हाला करावा लागेल. वैवाहिक जीवन जगणाऱ्या जातकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात थोडेसे चढ उतार बघायला मिळतील. एकीकडे तुमच्या नात्यात खूप प्रेम असेल तर दुसरीकडे वाद सुद्धा होतील. सुरक्षितता, सावधगिरी म्हणून कुठल्याही वादापासून जून महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना दूर राहायचं आहे. प्रेमविवाहाची शक्यता या महिन्यामध्ये निर्माण झालेली आहे, म्हणजे तुम्ही प्रेमात आहात तर तुमचा विवाहापर्यंत गाडी पुढे सरकण्याची शक्यता आहे. आरोग्याची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आता तुमच्या विरोधकांवर तुम्ही मात करणारे ठरणार आहात. तसं तर वृश्चिक रास नेहमीच त्यांच्या विरोधकांवर भारी पडते, पण या महिन्यात मात्र ग्रहमान असं आहे की तुमच्या विरोधकांचा पराभव तुमच्याकडनं होऊ शकतो. वृश्चिक राशीची लोकं जी परदेशी जाण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांच्या प्रयत्नांना यश या महिन्यामध्ये येऊ शकतं. त्याचबरोबर जर तुम्ही विद्यार्थी असाल तर विद्यार्थ्यांना मात्र काही किरकोळ समस्यांना सामोरं जावं लागू शकतं, पण अभ्यासात चांगली कामगिरी करण्याची संधी सुद्धा त्यांना याच महिन्यात मिळणार आहे. आता वृश्चिक राशीला ज्या काही थोड्याफार अडचणी जून महिन्यामध्ये येणार आहेत त्यावर उपाय आहे. दर मंगळवारी श्री बजरंग बाणाचा पाठ वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी केला तर त्यांना लाभ होऊ शकतो, कारण वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ आणि म्हणूनच वृश्चिक राशीने हनुमानाची केलेली उपासना त्यांना लाभ देऊन जाते. मंडळी, जाता जाता वृश्चिक राशीच्या लोकांच्या स्वभावात असणारी काही वैशिष्ट्य सांगते. वृश्चिक राशीची लोकं भल्या पहाटेपासून मध्यरात्रीपर्यंत न दमता अगदी उतार वयातही काम करू शकतात, इतकी ऊर्जा त्यांच्यामध्ये असते. मात्र काम करतात नि बोलून घालवतात. वृश्चिक राशीच्या लोकांची मर्जी सांभाळणं हे तसं कठीण काम असतं, कारण छोट्या छोट्या गोष्टीत यांना राग येतो. यांना कशाचा राग येईल सांगताच येत नाही. त्यांनी तेवढा राग नियंत्रित केला ना तर वृश्चिक राशीच्या व्यक्तींमध्ये अनेक चांगले गुण आहेत जे त्यांच्या आयुष्यात त्यांना अनेक चांगल्या संधी प्राप्त करून देऊ शकतात. जर वृश्चिक राशीच्या लोकांना असं वाटत असेल की त्यांच्या आयुष्यात काहीही मनासारखं घडत नाहीये, तर या तीन देवांपैकी कुठल्याही एका देवतेची उपासना ते करू शकतात, त्याचा लाभ त्यांना होऊ शकतो. एक म्हणजे गणेशाची उपासना आणि दुसरं म्हणजे हनुमानाची आणि तिसरं म्हणजे मंगळाच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकतात किंवा मंगळ ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा मातेची पूजा सुद्धा करू शकतात.
तर मंडळी, हे होतं जून दोन हजार चोवीसचं वृश्चिक राशीचं राशी भविष्य. पण बऱ्याचदा तुम्हाला असा अनुभव येत असेल की राशी भविष्यामध्ये ज्याप्रमाणे सांगितलं जातंय तसा काही अनुभव येत नाही आणि मग तुम्ही म्हणतात की हे सगळं खोटं आहे, याला काही अर्थ नाही. पण मंडळी, ज्योतिषशास्त्र हे शास्त्र अत्यंत खोल आहे. या शास्त्रामध्ये ग्रहांच्या स्थिती बदलाचा विचार करून राशी भविष्याची मांडणी केली जाते. आता प्रत्येक महिन्यामध्ये जे ग्रहांचं गोचर होतं, म्हणजे जे ग्रह परिवर्तन होत असतं, त्या ग्रहांचा तुमच्या राशीवर होणारा परिणाम सांगितला जातो. पण बऱ्याचदा ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीत नसले तर मात्र तुम्हाला राशी भविष्यामध्ये सांगितल्याप्रमाणे अनुभव येत नाही. जर त्या ग्रहांना बळकटी नसेल तर तुम्हाला तसा अनुभव येणार नाही. त्यासाठीच ग्रहांसाठी काही खास उपाय सांगितले जातात. कोणत्या ग्रहासाठी काय उपाय करावेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी आम्हाला कमेंट नक्की करा. त्या संदर्भातली एक व्हिडिओ मालिका सुद्धा आम्ही नक्कीच घेऊन येऊ की नवग्रहांमधल्या प्रत्येक ग्रहासाठी कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना केल्या जातात ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येईल. मित्रांनो, या व्यतिरिक्त सुद्धा ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र याविषयी जर तुम्हाला आणखीन काही शंका असतील तर तुमच्या शंका सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या शंकांवरती व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही नक्कीच करू. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर वृश्चिक राशीचे असाल तर वृश्चिक राशीबद्दल आणखीन कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.